राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही हे द्वारकेत सकाळी आवरलंय, 7 वाजता चाललोय आता द्वारका दर्शन घ्यायला. द्वारकाधीशचं सगळे आवरून पुढे गेलेत, माझा थोडा टाइम झाला. मी ब्लॉग एडिट करून अपलोड करत होतो, त्याच्यामुळे माझी आंघोळ लेट झाली. आता आम्ही चाललोय बाहेर. सगळे आवरून गेले पुढं, आम्ही राहिलोय मागं फक्त. माझा ब्लॉग अपलोड झालाय, सगळं थंबनेल वगैरे झालाय टाकून. आता चाललोय पुढं, सगळे पुढे गेलेत, मीच एकटा मागं राहिलोय ब्लॉगच्या नादात. बघा किती कष्ट घेतोय मी ब्लॉग टाकण्यासाठी. आता आम्ही चाललोय मेन द्वारकाधीश जे मंदिर आहे, जे धाम आहे, चारी धामांतलं एक धाम, तिथं चाललोय दर्शन घ्यायला. पारंपरिक पोशाख करून, म्हणजे खूप सारे लोक आहेत बरं का इथं पारंपरिक पोशाख घालणारे. आपण पण घालायला पाहिजे प्रत्येकाने, पण आता काय मेन रस्ता आहे जाण्यासाठी, अजून दुकानं उघडतच आहे, एवढी गर्दी नाही आहे सकाळी सकाळी, म्हणून हळूहळू गर्दी होईल. 1 वाजेपर्यंतच मंदिर चालू असते. सकाळी 5:30ला उघडतं, 5:30 ते 1 त्याचा टायमिंग आहे पहिल्या शिफ्टचा. नंतर 1 ते 5 वाजेपर्यंत बंद राहतं मंदिर. मग परत 5:30 वाजता ते संध्याकाळी 9:30 वाजेपर्यंत मंदिर चालू राहतं दर्शनासाठी. मंदिर हे मेन मंदिर आहे द्वारकाधीशांचं, खूप सुंदर मंदिर आहे, एकदम प्राचीन मंदिर आहे. पुढं मोबाईल यायला अलाउड आहे का नाही मला माहित नाही, पण इथूनच दाखवून देतो मी. गर्दी झाली आहे थोडी, आमचे लोक इथं उभे आहेत, मध्ये कोणी जायचं काय करायचं ते बघायला. चला आता मध्ये दर्शन झालं का मगच भेटता येईल बहुतेक. काय रे, मेन मंदिराचे एंट्रन्स आहे, इथून लाईन लागले बघा तुम्ही सगळे. बहुतेक अजून सोडलेलं नाही, सगळे तिथंच उभे आहे. मोबाईल अलाउड आहे का नाही माहित नाही मला, पण जर असला अलाउड तर मध्ये घेऊन जाईल, नसला तर मग बाहेरूनच शूट करेल. हे बघा इथं मंदिर बघून घ्या, शॉपिंग साठी दुकानं बघा, मस्त मस्त आहे सगळं. वहिनीन त्या असते ना, आता काहीतरी घ्यायलाच लावलं.
हो, बुरदंड असतं, बुरदंड.
मला निघताना, घरून निघताना सांगेल आम्हाला हे आण, आम्हाला ते आण, आता आण, तसं आण. आता बघू काय काय होतं, काय काय भेटतं. डुमासाठी काहीतरी घेऊन जाणार आहे, बाकीच्यांसाठी नेता येईल का नाही बघता येईल, पण डुमासाठी घेऊन जाणार आहे काहीतरी. अरे लय गर्दी आहे.
जास्तच गर्दी आहे बाबा. तिकडून बहुतेक ती VIP entry होती, त्या साईडला बहुतेक ती VIP entry होती. जनरल साठी इकडून आहे, म्हणून तिकडे गर्दी कमी असते.
कार्यकर्ते कुठे पण आपले?
मोबाईल ठेवून द्यावा लागतो, मोबाईल अलाउड नाही मध्ये. मोबाईल ठेवावा लागतोय का? ओके. आत्ताच दर्शन घेऊन बाजी बाहेर आलोय. इतकी गर्दी होती, इतकी गर्दी होती का काय सांगू तुम्हाला. झिरो क्राऊड मॅनेजमेंट. पण मंदिर इतकं बेस्ट आहे, आतापर्यंत पाहिलेलं सगळ्यात बेस्ट मंदिर आहे. इतकं भारी, 7 मजली असे एकावर एक एकावर एक दगडाचे थर आहे. इतकं भारी, इतकं सुंदर मंदिर आहे का तुम्ही इथे यायला पाहिजे बघायला. एक नंबर जागा आहे. सॉफ्ट कॉपी, 2 फोटो. हे सॉफ्ट कॉपी घेतली का?
घेतली. चालले ना, लक्षात कुठं काढले?
सॉफ्ट कॉपी का फोटो काढलेला आम्ही 200 रुपयात 2 फोटो प्लस सॉफ्ट कॉपी. प्रसाद घेतलाय, लय टेस्टी पेढा आहे त्याच्यामुळं 200 रुपयाला अर्धा किलो घेतलाय. इकडं VIP line आहे बहुतेक, इकडं मेन दर्शनाची लाईन आहे. मला दर्शन झालंय, प्रसाद घेतलाय. दर्शनाला नाही का एकच गोष्ट चांगली नव्हती तिथे, नाही का सगळे गर्दी एकच वेळेस सोडली आणि ते लय चकराचकरी झाली. दर्शन व्यवस्थित नाही झालं, म्हणजे हे झालं, पण मंदिर लय भारी आहे. मी तर म्हणेल प्रत्येकाने यायला पाहिजे. आणि आपल्या याच्यात तर येतात. आता मार्केट उघडले बघा. साठी ड्रेस घेतलाय आम्ही.
4 साल से
इथं लय ड्रेस आहेत व्हरायटी, हे सगळे 1 वर्षाच्या मुलांसाठी सगळे.
ये ना व्हाइट व्हाइट वो लगा हुआ है, पैसा निकालो. हाँ ये वाला.
रिवासाठी ड्रेस घेतलाय. इथं असे सगळे गरबा सीझन चालू आहे ना, मग एक घागरा आणि चोली काहीतरी. 2 मिनिटात रिवाजीसाठी शॉपिंग झाली. शॉपिंग बघून सगळे शॉपिंग करायला बी लागले. अजून आता चालूच आहे, हे कोण घागरा घेते, कोण काय घेते, कोण काय घेते, चालूच आहे. एक काय होणार नाही लवकर. तिकडे हॉटेलवाल्यांनी फोन केलाय लवकर बॅगा काढायला बाहेर. अर्धा तास बार्गेनिंग करून काहीच नाही घेतलं यांनी. का रे, का बरं काही नाही घेतलं तुम्ही?
कोणी? एक दोन
हा घेतलं का?
दोन मागे.
आता घेतलं सगळ्यांनी. सगळ्यात आधी तू मध्ये गेला आणि तू काहीच नाही घेतलं.
मी दिशा दाखवली त्यांना बघ.
मार्गदर्शन केलं.
दाखवा दिए म्हणजे.
केवढा बैल आहे, त्याचे शिंग बघितले का कसे खतरनाक आहे. एक नंबर. आम्हाला यायला थोडं लेट झालं, बॅगा बिगा बाहेर काढल्या सगळ्यांनी. आता आम्हाला निघायचं इथून आणि इथून चाललोय गिरला, गिर पर्वताला. तिथं आहे दत्त मंदिर बहुतेक, मला एवढं माहित नाही तिथलं. तर आम्ही इथून गेली एक गाडी टेम्पो ट्रॅव्हलर, तर तिच्यातनं आम्ही जाणार गिरला, तिथं मुक्काम करणार, मग तिथून सोमनाथला येणार. त्याच्यासाठी आम्ही 2 दिवसासाठी गाडी केली. मग ती गाडी येऊन उभी आहे बाहेर, आणि तिच्यात जायचंय आणि तिथून जायचं. निघालोय आम्ही आता बाहेर. हुसकून देईपर्यंत हॉटेलमध्ये थांबलोय, हाकलून देईपर्यंत.
ही आली आमची गाडी. हे टेम्पो ट्रॅव्हलर बुक केलाय आम्ही 2 दिवसासाठी, आज आणि उद्या संध्याकाळपर्यंत. त्याच्यामधून आम्हाला एक गिरला घेऊन जाणार, मग तिथून सोमनाथला घेऊन जाणार.
पाहिजे होतं ना.
अरे ते राहिले की शिवराजन ते राहिले ना.
हा, येतील पुढे असतील ते. चल.
माफिया खेळणार आहे.
मोबाईल दे मामा.
वैभव सूत्रसंचालक आहे.
ऑर्गनायझर जरा स्ट्रिक्ट घ्यावे.
पहिले हे कोणी खेळलेलं नाही, पहिले एक डेमो चालू आहे. डेमो झाल्यानंतर मग ऍक्च्युअल गेम स्टार्ट होणार.
अरे याच्याकडे अरे बाबा, त्याला पाणी मरायले.
आणि ऑनेस्टली सांगतो, आर्बेनिया नाही का ह्या गाडीच्या 10 पट भारी आहे.
कोलगेटची कोलगेटची
कोण मेलंय? एक दुःखद घटना घडली आपल्या गावात. रात्री चोर आले ते आणि चोरांनी मामाचा कार्यक्रम केलेला आहे.
मामा झोपला आता शेवटी.
काय संबंध?
बरोबर आहे, बरोबर. ऑप्शन पाहिजे.
एकमेकांना मला वाटतं का नाही सर असू शकता, मला वाटतं आम्ही असू शकतो, असं पण सांगूया.
ऑप्शन काय केबीसी आहे का?
आपल्यानी मत मांडा. सुनील, तुला मत काय?
मला वाटतंय अजित आहे.
आता पहिले हे विचार करा की
तुम्हाला काय वाटतंय?
बहुमत करायचे, बहुमत
हा माणूस कोणाला चोर ठरू शकतो, गँगमध्ये कोणाला घेऊ शकतो.
मला वाटतंय अजित आहे.
बहुमत करा, बहुमत.
असं काही नाही, प्रत्येक गेमला पण वेगवेगळं असतं, असं काही नाही.
नाही सुनील का?
हा ना, विचार करायला लागेल ना तू कोणाला ठरू शकतो ते.
सुनील या दोघांपैकी कोण दोघं?
जोशी नाही सुनील.
हे जोशी, सुशा आणि सुनील पैकी किंवा सुनील आणि जोशी पैकी.
असं नाही ना की जवळ आहे म्हणून करणार.
पंख्या पंख्या असतो, पंख्या पंख्या असतो, पंख्या आहे पंख्या.
सुनील किंवा जोशी मला वाटतं. विक्रय किंवा सुनील. मला 100% वाटतंय, 100% वाटतंय सुनील आहे.
विक्रम आणि सुनील, विक्रम आणि सुनील, विक्रम आणि सुनील.
सुनीलवर जास्त आलाय वोटिंग, वोटिंग जास्त.
सगळ्यांचं मत घ्या. मामा, तुम्हाला कोण वाटतं, कोण उडवणार तुम्हाला?
सुनील, सुनील, सगळे सुनील.
अरे मी काही नाही केलंय बाबा.
मी बी काय मग तुम्ही ऐका, मलाच का पहिला धरल?
बहुमत जास्त झालंय प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये.
तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मला धरू शकतो, मग मलाच कसा धरेल पहिला?
हा,
ठीक आहे, नाही मी ओळखीच्यांना नाही करणार कारण डाऊट येतं.
सगळ्यांना तर लावणार माझ्यावरती येणार 100% सांगतो, माहिती आहे म्हटलं.
तुम्हाला वाटतंय मी पहिले खेळलो म्हणजे मला थोडी करणार आहे असं थोडे.
आणि जो शांत बसलेला आहे तो पण चोर असू शकतो.
मी पहिले खेळलो म्हणजे मला माहितीये म्हणजे मला चोर करणार आहे का?
मला आहे ना एलेक्सवर मी डाऊट आहे.
एक तर जोशी नाही तर सुनील आहे.
ठीक आहे, बहुमत घ्या.
100%. प्रत्येकाच्या
शांत माणूस
सुनील किती जणांना वाटतो?
अकाउंट मध्ये सुनील आहे.
हात वर करा.
प्रत्येकाच्या अकाउंट मध्ये, प्रत्येकाच्या अकाउंट मध्ये
सुनील.
सुनील.
अरे दगाबाज,
1 2 3 4 5. शिवराज, तुझं काय नाही? 5 6 जण आहे. हा, जोशासाठी हात वर करा.
अरे डबल डबल हातवर कर रे.
दोन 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 राहतात ना, दोन दोन
हा, डबल डबल पण
डबल डबल करू.
असतात ना दोघा.
बहुमत बहुमत बहुमत
1 2. जोशीला बहुमत झालेला आहे आणि गावकऱ्यांनी एकदम सही निर्णय असं मी म्हणणार नाही. जोशी गावकरी होता.
पंजाब फिरके चोर आहे. कोणाला वाटतं पंजाब फिरके चोर आहे?
गावकऱ्याचा बळी गेलाय.
पंजाब फिरके चोर आहे.
अजून ठीक आहे, सगळे गाव जोशी, तू डोळे उघडे ठेवायचे आता
Next round, next round, next round, next round,
हा जोर होता. हा
सगळ्यांनी. आणि जोशी कोणाला सांगायचं नाही.
next round आहे आता.
जोशी मामा आउट झाले का?
जोशी मामा आउट झाले, तुम्ही डोळे उघडे ठेवायचे, कोणाला खबर बी द्यायची नाही.
हे चोर म्हणून डिक्लेअर
नेलाय तो, नेला ना, लोकांनी मारलं.
चोरांनी तलाव अरे पण गावला ना चोर नव्हता ना.
एका गेम मध्ये दोघं.
लोक म्हणले ना चोर आहेत हा.
मला वाटतं सुशे आहे. आणि सगळ्यांनी झोपा. सुनील, व्हिडिओ बंद कर, तुला अलाउड नाही ते. 100% आम्ही चोर.
एक गेम करणार आम्ही लय गेम करतो, त्यांच्या लय गेम आम्ही.
काय रे, गेम नाही करत आहे. मामा ये थांब. तुला चोर वाटतोय ना आता मामा.
डमशरात चालू आहे. ह्यांना पिक्चरचं नाव दिलंय.
दारू.
दारू.
दारू 90 RS.
अरे रॉयल मैफिल बार बार जाणे
बार चांदणी चांदणी चौक.
क्राऊड 9.
क्राऊड 9.
हे बघा, इथं ही टीम, इथून एक टीम आहे आणि इथून यांची टीम आहे 6 जणांची, इकडे यांची 7 जणांची टीम आहे.
मिस्टेक काय झाली? त्याला म्हणलं पहिला शब्द किती तो म्हणला च खाना चार म्हणला. त्यांनी दोनच म्हणायला पाहिजे होतं.
भांडणं चालू आहे. आताच त्यांची टीम एक पॉइंट हारली आहे, त्याच्यामुळे ते चिडले.
सगळ्यात भारी काय माहिती का?
सकाळपासून प्रवास करतोय, 12 वाजेपासून. इथं आपल्याला ती फेवरेट आपली गाडी भेटली. तिला काल मी नाव विचारलं होतं त्या रिक्षावाल्याला, तेव्हा याचं नाव आहे छुकडू, छुकडू रिक्षा, छुकडू. फोटो काढायला लावतो याला वैभवला. वैभव फोटो काढायचा नाद लावून दिलाय. माझा काढा म्हणलं तर तेच काढून घेऊ राहिले आज. हे बघा, हे चाललंय बघा तिकडे. इथं येत आहे पॉप्युलर सगळ्यात जास्त.
हम्म. चालू नाही, उतर. अरे लय अवघड आहे चालवणं.
ची रॉकीची बाई आहे, बाईक आहे, खतरनाक बनवली. मला याचं चक्कर आणून बघायचं, हे ओढून दाखवतो. हे बिटर आहे डायरेक्ट याला. झालं चालू, झालं चालू. <laughs> चक्कर आणायचं, चक्कर. सगळे कार्यकर्ते आले आता. अरे काय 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 काय, अरे स्टार्ट तर त्याला चालू तो द्या. मला बाजूला होऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. बसलाय ते, पुढं जाईना, पुढं जाईना. जास्त गर्दी झाली, उतरा द्या जाऊ खाली, उतरा खाली, उतरा खाली, उतरा, ते पुढं जाईना. होय बाजूला, होय त्याच्यात जाईल, त्याच्यात जाईल. अरे दगडाची उटी लागली त्याला.
अरे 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 रस्ता, अरे कुठे घेऊन चालला? व्हिडिओ चालला. तोंड बघा, तोंड बघा, तोंड बघा. जाणार खड्ड्यात, जाणार खड्ड्यात. केलं बंद.
ए सरक तू आता.
आता आता चॅम्पियन ड्रायव्हर बसणार आहे.
आता मी चालवतो.
तिकडे गेर आहे
बुलेट गाडी आहे, बुलेट
आणि हे पलीकडचं का नाही पायात जाते रे ते तिकडे.
हा राहू द्या, तुम्ही नका सांगूच नका काय चालले होते रस्त्यात मध्ये डायरेक्ट.
ये ब्रेक कौन सा है? पलीकडे पलीकडे ये गियर ऊपर नीचे कितना? एक.
बस, यांची गाडी बंद पडणार आहे कायमची. आता कायमची गाडी बंद करून टाकणार हा आता.
तू एवढं गेलं टाकणार आहे का खरंच? टाकणार काय गरज आहे का पण त्यांना कोणाला गाडी?
सिस्टीम बघा, पीटरला जसं हँडल मारितो ना आपण तसंच आहे.
ते फिटर जायचे.
डायरेक्ट वडा झाली चालू, जाऊ दे. अरे चप्पल, वा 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 वा, एवढी सेवा, एवढी सेवा. बाजूला आहे, बाजूला. हे बदल चॅम्पियन चालू होते बघ. अरे अरे अरे, तिकडे गेलं, वाहून गेलं त्याच्या. बारी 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 बारी, बस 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 बस, हे बस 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 बस. मला मला रील बनवायची, रील.
आता सुनील गाडी चालवणार आहे.
ठीक आहे, हळूहळू डावीकडे ब्रेक दाब, डावा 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 मार डावीकडे, बस.
गाडी बंद केली राव.
टॉयलेट मध्ये गाडी घालून दिली डायरेक्ट. पाटील उतरा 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 उतरा. ती काय मोटरसायकल आहे? पाय पाय टेकवायला मोटरसायकल आहे कधी? शिवऱ्या तिकडे वडती बर का, ती तिकडे वडती डायरेक्ट. हे बंद वाढणार हा तिला.
हे गाडी वाढती.
यो चॅम्पियन माणूस आहे. अरे नको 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 बाब्या नको, बंद करू राहिले ते आता. झाले. हो चॅम्पियन माणूस आहे, रोज फेऱ्या मारतो का?
मोड आहे, एक नंबर.
यांना सगळ्यात भारी चालवली.
200 रुपये बिल झालंय आणि 100 रुपये डिझेलचे.
कंप्लेंट कमीत कमी 10-12 हार घ्यायला
गाडी चालवता आली पाहिजे.
हा
लागला असतात आज.
ये माणूस सरळ रोडवर घेऊन गेला होता डायरेक्ट.
म्हणलं जाऊ दे, अजित गेला तर जाऊ दे.
मला कळेल झालं, मी डायरेक्ट त्याच्यावर उचललेलं मला
गाडी कंट्रोल मध्ये अजितला ब्रेक दाबायचा, पाय वर करतो. गाडी पडली म्हणून
अरे वो एक साइड जाता है सिर्फ.
एक साइड कैसे जाता है, एक साइड कैसे जाता है?
घूम जाता है
एकदम घूम जाता है क्या?
ना पावर नहीं है, साधा है.
वो हैंडल पकड़ना पड़ता है.
अरे हे सगळ्या पीटरचं वजन पुढंच आहे, त्याला थोडी ना काही सिस्टीम आहे.
तिथं काहीच नाही चावी.
सगळ्यात भारी यांना चालवली, पण कशी काय चालवली काय माहिती.
मोकळ्या माळा होती ना, मी डायरेक्ट चिखलातच घातली ते.
राहू द्या, तुम्ही डायरेक्ट रोडवर घालवली होती डायरेक्ट.
मी रोडवरच होती ती.
भांडणं चालू आहे, कोणाला गाडी चालवायची आहे त्याच्यासाठी लास्ट राऊंडला भांडणं चालू आहे दोघांची.
हा ठीक आहे, चल भैया.
अरे इकडे फोटो काढायला आमचा.
आमच्या या गाडी
याचं काय मन भरा ना बाबा, याला परत व्हिडिओ काढायची. बाब्या तिकडे जाऊ नको रोडवर फक्त. याला जमली आहे फक्त यालाच. लहान पोरांना गाडी भेटल्यासारखं झालंय.
पूर्ण खाली ना खाली.
हे यो रस्त्यावर जाणार बर का, यो रस्त्यावर जाणार आहे, रस्त्यावर जाणार या. बघायला जमली हा गाडी चालवायला. तुम्ही इथं चालवत होते का पहिले?
पहिले चालत नव्हतो, पण आम्हाला सगळ्या गोष्टींचा अनुभव आहे.
अनुभव आहे.
तसं या कार्यकर्त्याला अनुभव नाही.
अच्छा,
कार्यकर्त्यांना शिकवलं तरी आपण सांगितलं हेवी केला तर ब्रेक दाबून पुढे सोडतोय.
हा. फिरलेलं नाही एवढे जास्त.
मला पण जमली.
सुनील पण थोडाफार मी चालेल, चांगलं झालं. बाकीचे शिकणार आहेत, शिकाव होते.
बाकीच्यांचं तू
बाकीचे फ्लॉप माणूस घ्यायला कुठे गेला बाबा,
आणि सगळ्यात डेंजर कार्यक्रम हवा माणूस.
त्यांनी जाता.
अजिदा अरे गेला रस्त्यावर, गेला रस्त्यावर गेला. त्याला सरळ करून द्यायला.
अरे
बाजूला
आला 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 आला. अरे बाजूलो बाजूलो. अरे अरे थांब. अरे बस ना बस ना आता किती.
फोटो काढ यांच्यावर या.
हा यांनी गाडी दिली होती आम्हाला.
आम्हाला राऊंड आणा, राऊंड आणा.
ए व्हिडिओ काढा की कोणतरी मग. आता आम्हाला सगळ्याला चक्कर आणता येते. ब्लॉग मध्ये व्हिडिओ काढा. 0.6 वर आहे ना.
खाली बॅग धरून बसा.
चलो thank you. मी यांची गाडी चालवली आहे, धक्का मारून घेऊ राहिले गाडी. गाडी मार धक्का मारून घेऊ राहिले आपल्याकडून. चला येऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. हे KGF style आहे. जाऊन दे, जाऊन दे. लोटकी जाना. जाऊन द्या, जाऊन दे.
गाडी चालू
डळाली डळाली डळाली.
द्या 50 मला.
चला चकडो गाडीचा एक्सपिरियन्स घेऊन झालाय. आता आपल्या आपल्या टेम्पो ट्रॅव्हल मध्ये बसा गपचूप. चला
मराठी बोलतात.
चला चला मध्ये चला.
तिथे बसायची मग.
आता आम्ही आलोय गिरनार पर्वताच्या इथं. गिरनारला दत्त मंदिर आहे, तिथं आलोय. आता आम्हाला चौकशी चालू आहे की रोपवेने जायचं की कसं जायचं. आता आम्ही चाललोय गिरनार पर्वताच्या रोपवेचं माहिती काढायला. काही जण म्हणतायत अर्ध्यापर्यंत जात आहे, काही जण म्हणते पूर्णपर्यंत जात. आम्ही एकदा बघून येतो, म्हणजे आम्हाला आयडिया येईल की पुढचा प्लॅन काय करायचा आहे.
तुम्हाला पण ही माहिती जरा महत्वपूर्ण वाटेल अशी आणि तुमच्या उपयोगी पडेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
हे बघा, आत्ता दिसत असेल तुम्हाला ते. झूम होय रे बाबा, नाही होत, जाऊ दे. हे बघा, हे जे आहे हे रोपवे,
ते इन्फॉर्मेशन मिळेल ना काय कुणी असं
हे डायरेक्ट ढगात जातंय, पाहिलं ना ते तिकडं. हा, त्यानेच जायचंय पुढं आता.
विषय पण भावड्या ही हार्ड आहे का?
होय, लय भारी विषय. बघा, आम्ही आता रोपवेची चौकशी करायला आलो इथं.
मला बी लईन राहत असेल बाबा सकाळी बी.
त्यांनी असं लिहिलंय की 5 वाजेपर्यंत क्लोजिंग टाइम आहे.
पार्किंग लई आहे इकडं, पार्किंग 8 वाजता झाला ती शेवटी कुंड.
हे आमचे मॅप एक्सपर्ट, यांनी एकदा स्कॅन केला का डायरेक्ट ध्यानात राहतो त्यांच्या. याच्यातून आम्हाला काहीच कळत नाहीये कुठं काय आहे, पण बघू.
रोपवे अपर स्टेशन फर्स्ट पॉइंट.
हो, रोपवे अपर स्टेशन नाही, लास्ट पॉइंट रोपवेचा.
ही जी लिफ्ट आहे ही जाती फक्त 4500 स्टेप्स पर्यंत.
मग आपण हे रोपवे अपर स्टेशन काय फर्स्ट
टोटल स्टेप्स आहेत 9000,
Upper station is last point रोपवेचा.
तर अर्ध्यापर्यंतच जावं लागणार आहे.
रोपवेचा.
ते उद्या सकाळी 7 वाजता उघडतंय.
तिथून चालतच सगळं, पुढं काहीच नाही. 8 होत असेल घरातलं कोणतरी हे करून तिकीट काढून 7ला आता 7ची बुक झाली की मग 8ची भेट, 8ची बुक झाली 9ची, मग झालं
थोडीफार माहिती भेटली आम्हाला. इथून फक्त रोपवेनीच वरती जाऊ शकतो आणि ते 7 वाजता उघडतं. दुसऱ्या वेणी जायचं असलं एक पायदल जायला 24 तास उघडं असतं ते.
मग आपण आजच बुक करून ठेवलं तर सकाळी यायचं तिथं आहे ना स्कॅन बुक QR code.
जर आम्ही पायी पायी वरती गेलो 5000 स्टेप्स आहे, 5000 स्टेप्सनी वर गेलं तर मग तिकडून खाली येताना आम्हाला रोपवेचं वन वे तिकीट भेटेल, असं आहे. इथून टू वे भेटतं, वन वे पण भेटतं, जसं पाहिजे तसं भेटतं. मग आता आम्ही असं टाईम मॅनेजमेंट करण्यासाठी ठरवतोय की रात्री थोडंसं ट्रेकिंग करायचं आणि मग वरती जायचं, वरून येताना रोपवेनी खाली यायचं. बघू काय होतंय. आज सगळ्यांना प्लॅन सांगावं लागेल.
Charge is any time. Right, जब जब मिलेगा.
Okay, thank you, thank you.
Welcome.
आता आम्ही हॉटेल बुक केलंय, इथं 5 रूम घेतले आणि आम्ही तिघं ज्या रूम मध्ये होतो तेच तिघं आम्ही या रूम मध्ये पण होतो. आता इथं रात्रभर रेस्ट करणार. आमचा प्लॅन होता 12 वाजता जायचंय, पण 12 वाजता काही जाता येणार नाही, लय पाऊस चालू आहे, डेंजर. तुम्हाला दाखवतो मी किती पाऊस चालू आहे. हे बघा कसं आहे, कसं आहे, आला आवाज. काय करता पाऊस चालू आहे. मग आता पहाटे जाणार आम्ही पाऊस उघडल्यावर, नाही तर नाही जाणार डायरेक्ट. बघू आता काय होतंय पुढं. हा खतरनाक. कसं काय जाणार आहे रात्री 12 वाजता? दाखव. हे बघा ते पाणी बघा, पाणी बघा खाली. थांबा तुम्हाला झूम. हे बघा पाणी बघा किती आहे,
पाणी बघा.
हे पाणी बघा किती वाहत आहे, डेंजर.
लाईट नाही बघ ती गाड्या
पूर चालू आहे, पूर डायरेक्ट. त्या गाड्यापाशी पूर बघा.
डायरेक्ट
या पाऊस त्याच्या गुडघ्यापर्यंत पाणी आहे.
माणूस चालतो गुडघ्यावर मारायच्या.
बघा किती लाईट आहे. या पावसात जाणं शक्यच नाही डायरेक्ट. आमच्या पोरांचा प्लॅन होता रात्री 12 वाजता जाऊ, म्हणजे 24 तास चालू असतं ते जायला. रात्री 12 वाजता जाऊ, 5-6 तास लागते वर चढायला, 5000 पायऱ्या चढायला. मग 5-6 तासात वर जाऊ आणि सकाळी 7-8 वाजता खाली येऊन तिथून मग सोमनाथला जाऊ. पण आता एवढा पाऊस चालू आहे, मग जायचा प्लॅन कॅन्सल. आता जेवण करून आम्ही झोपणार डायरेक्ट.
अरे एवढा बघा किती जण येत.
कसा पाऊस आहे?
माझी पाटील.
चढायचं नाही आपल्याला आता, डायरेक्ट सकाळी बघू काय होईल ते होईल.
करायचं नाही, लय पाऊस आहे बाबा.
सकाळी पण असा पाऊस असला तरी चढायचं नाही.
याच्यासोबत राहणार आम्ही तर.
हा नाही, अजिबात नाही.
हा हा,
मी काय म्हणतोय, जीवाशी खेळ नाही.
आम्ही तर राहतो बाबा.
मी काय म्हणतोय, जीवाशी खेळ.
लय फाटायला झाली पावसात.
पोरांचा टाइमपास आणि खेळ चालू करणार आहे रात्रभर. नाही काय मी माझ्या काढतोय ना. पोरांचा टाइमपास चालूच राहणार आहे रात्रभर. आता आम्ही सकाळी इथं जाणार आहे पावसाची परिस्थिती बघून.
माझी चप्पल कुठे?
टाइमपास आता चालू राहणार आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्या. तोपर्यंत गुड नाईट. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. असेच रोज नवीन व्हिडिओ बघत राहा.